शंभर दिवस होऊन जगण्यापेक्षा एकच दिवस होऊन जागा बनल्यासारख मालकांचा आमच्या झालंय झाला एवढे एवढे लहान लहान चिमण्या मी काय करू शकणार आघाडीचे आमचे बुद्रुकवाडी गावचे माझी शाखाध्यक्ष कांतीलाल माने यांच्या शेत जमिनीच्या वादावरून काही दिवसापूर्वी हत्या झाली आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानं आज मी प्राध्यापक सोमनाथ साळुंके माझ्या समवेत राज्याचे प्रवक्ते अरुणाबा जाधव जिल्ह्याचे दोन्ही विभागाचे जिल्हाध्यक्ष राहुल चव्हाण चंद्रशेखर मळी खांबे आम्ही सर्वांनी कुटुंब माने यांच्या कुटुंबाची भेट घेतली कुटुंबाची भेट घेतल्यानंतर काही गोष्टींचा खुलासा आमच्या समोर झाला या हत्येनंतर अजूनही ते कुटुंब प्रचंड तणावाखाली आहे दबावाखाली आहे भीतीच्या छायेखाली आहे आणि कुठल्याही प्रकारचं संरक्षण पोलीस संरक्षण त्यांना तिथे अजूनही मिळालेलं नाही त्याचबरोबर सदर घटना घडण्यापूर्वी काही दिवसापासून ज्यांनी एक कृत्य केलेलं आहे त्यांच्यामध्ये वादावादीचे प्रकार घडलेले आहेत याच्याबरोबर अजूनही बऱ्याचशा घटना गोष्टी आम्हाला त्या ठिकाणी आढळून आल्या या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यानंतर आदरणीय बाळासाहेबांच्या वतीने आम्ही त्या कुटुंबाला दिलासा दिला, दिला। आणि वंचित बहुजन आघाडीने या कुटुंबास न्याय मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी राहण्याचा ठाम निर्णय घेतलेला आहे तसा आम्ही त्यांच्या समोर नमूद करून आलेलो आहे कुटुंबाला भेट दिल्यानंतर आज आम्ही पोलीस स्टेशनला भेट घेतली सदैर तपासाचा आढावा घेतला आणि ज्या काही अडचणी आहेत ते पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यासमोर आम्ही मांडलेले आहेत यामध्ये माने कुटुंबियाला संरक्षणाच्या बाबतीमध्ये तपास अधिक तीव्रपणे होण्यासाठी त्याचबरोबर जो खुनी सापडलेला आहे ज्यानं कृत्य केलं तो सापडलेला आहे त्याचे काही सहकारी त्याच्या समवेत असण्याची शक्यता आहे कि जालेल के लि, के की ज्यांचा उलगड अजून झालेला नाही आम्ही अशी मागणी केली केलेली आहे की त्या सर्व सहकार्यांचा तपास त्या ठिकाणी व्हावा आणि कठोर कारवाई व्हावी आम्ही शासनाकडून न्याय मिळण्याची अपेक्षा करतोय आणि पुढचे टप्पे सुद्धा आम्ही ठरवलेले आहेत सदर घटनेला योग्य पद्धतीने न्याय जर मिळाला नाही तर मग मोठ्या पद्धतीने आंदोलन उभे करण्याचा निर्णय वंचित बहुजन आघाडीने घेतलेला आहे आमच्या पक्षाच्या वतीनं समाज कल्याण असेल एस पी साहेब असतील यांच्याकडून पाठपुरावा घेण्याचं काम सुरू आहे आणि निश्चितपणे अजूनपर्यंत चांगल्या पद्धतीचं प्रशासन सहकार्य दिलेलं आहे अशाच पद्धतीचं सहकार्य भविष्यातही प्रशासनाकडून अपेक्षित आहे एकूण एक माझे माने कुटुंबियाला न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी त्यांच्या पाठीशी असणार आहे आणि त्याच्यानंतरही वंचित बहुजन आघाडी त्या कुटुंबाच्या पाठीशी असणार आहे निश्चितपणे बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही